आज जवळपास 3 व्हिडिओ बनले. सकाळी एक बनला आहे, दुपारी बैलगाड्या शर्यतीचा एक बनला आणि आज रात्री पार्टी आहे. आणि व्हिडिओ मी कधी सोडीन सांगता येत नाही. तर गणपती वगैरे पार पडलेले आहेत आणि श्रावणही संपला आहे. तर जिकडं पुण्या मुंबईला पोरं जी आहेत कामाला, ती म्हणलीच एक झन्नाट पार्टी करूया मटणाची मस्तपैकी आणि जायला ती मोकळे. तर त्याचीच पार्टी होणार आहे. पण आम्हाला शर्यतीवरून यायला लेट झाला खूप, त्यामुळं जेवण बनवायला लेट होतं, अंधार पडला आहे पूर्णपणे. तर त्याचाच तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. सुरू करूया आजच्या का नाही व्हिडिओला. चला, रात्रीचे वाजले 8 आणि चाललो आम्ही पार्टी. तर आम्ही भात पण बनवणार आहे आणि रस्सा पण. लोक या लागल्यात वरती. तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आम्हाला घर नाही, तर इथेच आम्ही पार्टी करतोय. भरतचं घर आहे.
चूल आणली ती एवढीशी.
ते
बघ भरत. आता बाळतात पण पळाले काय?
मी व्हिडिओ चालू केला नंतर ती बैला आली तर जाग्यावर.
लाकडं दी. कोण?
दोन लय होणार
हो, आम्हाला काय नाही. मग हे गल्लीतच मनी जातंय.
आहे. सोडायचं नाही.
सोडायचं हार टाकणी दाबून धरायचं जा.
अशी माझी होती.
हळद नाही, चटणी चटणी फादर, आमचे फादर ते चटणी.
इकडे चूल आहे आमची आणि इकडे एक चूल पेटवली.
आता माफ होतस हा रुक्मिणी पॅलेसाचं नाही मला लगेच वाटतो फुकट जेवायला त्यांनी बोललेलो लोन केलं म्हणून मॅनेजरला.
तांदूळ घ्यायला पाहिजे.
तांदूळ धुवायला पाहिजे जरा ते. पगार पण घ्या ने.
कुठला ते लास्ट शेवट 12,000 हा शेवट 12,000.
होतो अंगाव.
होय, मग पुकारलेलं की तिथं ऐका नाहीस हा.
फुकणी आहे की तुम्ही? काय मला वाटलं सुनील काय माहित आहे काय व्याज लावाय 9:47 म्हणजे बसली बैल.
त्यांना वाटलं बसली बैल.
त्याला आनंद असं त्यानं हे केलं काय तवर पन्हाळावाला या का आलं हे म्हणलं आम्हाला मान्य नाही. त्यानं शपथ घेतलेली ते.
काय हे असते ना रस्सी म्हणते, म्हणजे कट झाला की
अग्रवाल भुजबळवाल्यांचं क्रॉसिंग लय आहे.
कलेजा.
आवडत नाही की?
हे जा.
60,000 पाहिजे. 60,000 दे ना, उद्या भेटतील.
नाही, नाही, माझं ते
देत नाही मी लवकर. याचे बी द्यायचे 1500 रुपये मंडळातले सव्वा लाख.
अगोदर घसा गेलाय.
आमचा पण गेला घसा.
नाही, कट नाही चालत मला बाबा. घसा गेला अगोदर, खोकलाय.
राजांचे दोघं.
नाही, तीळ असणार की त्याच्यात. 20 रुपयाचे तीळ आहेत आणि काहीतरी नारळ आहे.
दोन नारळ आहेत.
दोन काय दोन नारळ घातला का?
दोन नारळ.
राजा बारक बारक म्हणतात दोन.
दोन तीळ.
मला नाही सांगितलं.
तुला सांगाय गेलता, नितीनला सांगाय गेलता.
होय, मला पण सांगायला गेलं. काय रे मांद?
केले सगळं तिथे.
त्यांचं ते आता आज सुरुवात म्हणजे आज बसणं ते घरात खायला.
हा, मस्तपैकी. मांद. भरपूर मांद होतं वाटतंय.
मी दोन उचललं त्या मग
झाला काय बघूया. झाला झाला, शिजू झाला.
बाजायला.
पाटणं नाही, मी शाळा सांगितलंय.
असा घेतला. ते दोघं.
नाही नाही, आम्ही येणारच नाही.
एवढंच नेऊया, उगाच डोक्याला ताप नको. शिजले का बघितला काय बघा. मगाशी मी हे आलं जरा हे झालं, कचकची लागत.
मटण जसं आहे ते.
मटण बघा, असंच नाही की ते असं काय सांगतो.
चालतंय.
कांदा हे कापला तिनं जरा.
नाही, ते बारका कापल्याला आपण म्हणले आता राहू दे, खाण्यातलाच टाकूया तिकडे.
पण पाहिजे म्हटली काढणार आणि ते जाणार सगळं सामान विसरणार, ते काय करत बसायचं नाही. काय केलंय, ज्याला लागेल त्याला मीठ घेऊ दे म्हणून म्हणलं.
तू भातातली झडक्या टाकायने.
किती जण आहेत बघ?
मी काय केले ते
8 8 7 24 होणार.
दोनाचं भरलं ते एकदम.
नंतर
टाक जरा चिमटी जरा टाक.
नाही लाग.
तुला वाटतं की ते?
मला माहित नाही.
कोण म्हणताय?
बस, गरम मसाला जास्त नको हा.
मला माहित नव्हतं, मला नाही मला
सगळा सगळा नको तो उगाच रंबाळ का नको.
बाबा का नको.
आणि कोण बाकी आहे?
नाही कोण, चला बसा.
मी जाणार पण
सागरदा दिसा पाहिजे बाबा, माणूस आमचा दिसा नको.
घेतला मला काल तो खा तू.
भात वाढतो की घ्या की.
चालू पण केलं तर झालं. तेल मी घ्या नाही, तेलाचा लय खोकला चालू आहे रे, खोकला चालू आहे त्यामुळे तेल घ्या नाही.
एवढंच पप्पू पाहिजे.
भाई, ह्याच्यात कचरा टाक. कचरा टाक ह्याच्यात.
उतक्याचं घे, उतक्याचं घे. माझा घेऊन ये. मी.